तर मित्रांनो, आता आम्ही लोणंदला आहोत आणि इथे आमच्या सांजवेलच्या जेवणाची व्यवस्था होत आहे. ह्या महिला बघा किती मेहनत घेत आहेत. अगदी घरी जेवढे काम करतात त्यापेक्षा जास्तच काम इथे करतात. आणि आमचे आचारी, माजी सरपंच, हे ओलागावचे माजी सरपंच अमित मुंगाजी साहेब, हे रोज आम्हाला काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचे जेवण बनवून देत असतात. आणि ह्या बसलेल्या सर्व महिला ह्या आम्हाला चांगलं चांगलं चवदार जेवण बनवून देत असतात. आणि आज छोले भटोरे हा वेगळा एक आयटम खायला मिळेल मला वाटते. घरी कधी खात नाही मी, तर आज खाणार नक्कीच. आमच्या काकी इथे, काकू पण तलतात, गणपत शेठ स्वतः, आणि हे सर्व कुक आहेत. आणि बघा मित्रांनो, जेवढं जेवण बनवतो तर भांडी पण साफ करावी लागतात आणि त्यासाठी ह्या महिला वर्ग नेहमी पुढे असतात. म्हणजे वारीमध्ये जेव्हा आपण असतो तर फक्त पांडुरंगाचं नाम नाही तर हे सुद्धा करावं लागतं. आणि वारीतला हा आनंद ही लोक लुटत असतात. पुन्हा एकदा बघून घ्या. धन्यवाद.
छातीवर जोरात.
राधे राधे मुकुंद मुरारे. खांद्यावरी कांबली, हातामध्ये काठी. खांद्यावरी कांबली, हातामध्ये काठी. चोरी कांबली, हातामध्ये काठी. बोल, दुसरा बोल. चारितो. चला मग. मला.
अरे घ्या.
बोल, तू पहिला सुरुवात कर, तू पहिला बोल, मी मंगाशी बोल.
यशोदे तुझा ग काना, यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला.
यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला. यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला.
यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला. यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला.
यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला. यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला.
ओहो, यमुना डोई बुडाला. ओहो,
यमुना डोई बुडाला.
यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला. यशोदे तुझा ग काना, यमुना डोई बुडाला.
यांच्या सर्कलला.
पाहू शकता, तर पाहू शकता.
वालवंटावर मृदुंगाच्या थापेवर आता हे आमच्या दिंडीतील वारकरी सर्व आता गेल्या नाही. तुळशी पात्र आलेले आहेत.